हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
महसूल आणि पोलीस प्रशासन विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत व्यस्त असताना संगमनेर तालुक्याच्या पूर्व भागातील गावांमध्ये नदीपात्रातून वाळू उपसा करण्यासाठी वाळू तस्करांची स्पर्धा सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. या वाळू तस्करांनी नदीपात्रामध्ये मोठा धुमाकूळ घातलाय. आश्वी बुद्रुक आणि आश्वी खुर्दला जोडणारा ताजनेमाळा येथे प्रवरा नदीवर कोल्हापूर टाईप बंधारा असून पूर्व दिशेला हाकेच्या अंतरावर वाळू तस्करांनी अवैध पद्धतीनं जेसीबीच्या साह्यानं उत्खनन करत मोठमोठे वाळूचे डेपो मोठमोठे वाळूचे डेपो केलेत. शासकीय वाळू डेपोप्रमाणे वाळूचे मोठमोठे डोंगर इथं उभारले गेलेत. सूर्यास्तानंतर वाळू तस्करीला मोकळं रान तयार होतं. महसूल आणि पोलीस प्रशासनातील कर्मचाऱ्यांकडून अधिकाऱ्यांची गस्तीची आधीच माहिती मिळत असल्यामुळं या तस्करांवर कारवाई होत नाहीये. तर स्थानिक पुढारी आणि शासकीय कर्मचाऱ्यांशी संगनमतानं अव्वाच्या सव्वा किमतीमध्ये हा वाळू पुरवठा केला जातोय. या वाळू तस्करांमुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडतोय. स्थानिक नागरिक वाळू तस्करांवर आणि स्थानिक अधिकाऱ्यांवर नाराज आहेत. वाळू तस्करीतून पैसा आणि या पैशातून राजकारण तसेच दादागिरी करणाऱ्या मोठ्या वाळू तस्करांवर कारवाई कधी होणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. संगमनेरच्या महसूल प्रशासनानं प्रवरा नदी पात्रालगत असलेल्या गावांमध्ये गस्त वाढवून वाळू तस्करांच्या मुसक्या आवळणं गरजेचं आहे अशी मागणी स्थानिक नागरिक करतायत. तर नदीपात्रालगतचे शेतकरी या वाळू तस्करांना रस्ते उपलब्ध करून देत त्या बदल्यात मोठ्या प्रमाणात पैसे घेतात. असे रस्ते महसूल विभागानं बंद केल्यास वाळू तस्करीला आळा बसेल असं पर्यावरण प्रेमींचं म्हणणं आहे. शासन या वाळू तस्करांवर कारवाई करणार का? जिल्हाधिकारी, संगमनेर विभागाचे प्रांताधिकारी तसेच तहसीलदार, आश्वीचे सर्कल अधिकारी तसेच तलाठी काय कारवाई करतात याकडे सर्वसामान्य जनतेचं लक्ष लागून राहिलंय. Vaibhav Tajane, C news Marathi, Ashvi.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.